एकदा संत तुकाराम महाराजांच्या घरी एक मुस्लिम व्यक्ती आला आणि त्यावेळी संत तुकाराम महाराज घरी नव्हते. मंडळी, संत तुकाराम महाराजांची भागीरथी नावाची जी मुलगी आहे ती मुलगी घरामधून बाहेर आली त्या भिक्षेकरूला भिक्षा देण्यासाठी, त्या मुस्लिम व्यक्तीला भिक्षा देण्यासाठी. मंडळी, जो काही प्रसंग घडला ना तो ऐकून तुमचं सुद्धा मन भारावून जाईल. अक्षरशः मंडळी मन भारावून टाकणारा त्या मुस्लिम व्यक्तीचा आणि संत तुकाराम महाराजांच्या त्या मुलीचा प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतोय. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. मंडळी, एकदा मुस्लिम व्यक्ती संत तुकाराम महाराजांच्या घरी आला. घरामध्ये संत तुकाराम महाराज नव्हते. संत तुकाराम महाराजांची भागीरथी नावाची ती मुलगी बाहेर आलेल्या त्या भिक्षेकरूला भिक्षा देण्यासाठी लगेच तत्परतेने आली. परंतु नेमकं काय घडलं ते ऐकून तुमचं सुद्धा मन अचंबित होऊन जाईल. फार मोठी एक गोष्ट घडली मंडळी. आज सुद्धा आज सुद्धा आपण बघतोय, आषाढी वारीला संत तुकाराम महाराजांची जी पालखी देहूहून निघते ती पालखी लवकरच एक ठिकाणी विसाव्याला थांबते. ती पालखी एका मुस्लिम दर्ग्यामध्ये विसाव्याला थांबते. हो, तुम्ही सुद्धा प्रत्यक्षपणे बघत असाल अनगड शहा बाबांचा तो दा दर्गा. हे नेमकं का घडतं, याच्या मागचं कारण काय, कोण आहेत हे अनगड शहा बाबा आणि एका मुस्लिम दर्ग्यामध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी का थांबते, याला कारणीभूत आहे हाच तो प्रसंग संत तुकाराम महाराजांच्या भागीरथी नावाच्या मुलीसोबतचा आणि त्या त्या एका मुस्लिम व्यक्तीसोबतचा. नेमकं काय घडलं मंडळी, चला चला सविस्तरपणे तुम्हाला सांगतोय. जे का रंजले गांजले त्यांशी म्हणे जो अपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हे संत तुकाराम महाराजांनी शिकवण दिली. शेवटी ती संत तुकाराम महाराजांचीच मुलगी. चला तुम्हाला सांगतोय सविस्तरपणे काय घडलं. अनगड शहा नावाचा जो मुस्लिम व्यक्ती आहे हा काशीमध्ये गेलेला होता. थोडं आध्यात्मिक वळण याला होतं. मंडळी, पुढे नेमकं काय घडलं तर त्या ठिकाणी एक विद्वान होता. एक विद्वान कोणीतरी महंत होता आणि त्या महंतानं या अनगड शहा नावाच्या या व्यक्तीला, या मुस्लिमाला सांगितलं की तुझा जो कटोरा आहे हा कटोरा ज्या ठिकाणी जो व्यक्ती किंवा ज्या ठिकाणी तुझा हा कटोरा भरेल तोच तुझा गुरु असेल. तो अनगड शहा नावाचा मुस्लिम व्यक्ती निघाला, तो काशीहून निघाला, घरोघरी दारोदारी तो जाऊ लागला, हातामध्ये कटोरा घेतलेला आणि भिक्षा मागू लागला. परंतु त्याचं समाधान काही होईना, कारण त्याला त्या महंतानं, त्या साधूनं सांगितलेलं होतं, ज्या ठिकाणी तुझा कटोरा भरेल ज्या ठिकाणी तुझा तो कटोरा भरून वरतून ते जे पीठ आहे किंवा ते जे धान्य आहे ते सांडेल त्या ठिकाणी तो तुझा गुरु असेल. परंतु असं काहीच घडलं नाही. बघा मंडळी, आश्चर्याची गोष्ट अशी की तो जो अनगडशहा आहे तो पुढे नंतर मोठ्या लोकांच्या श्रीमंताच्या दाराबाहेर जाऊ लागला, काही राजांच्या राजमहालाच्या बाहेर जाऊ लागला. हातामध्ये कटोरा घेऊन गरीब त्या भिक्षेकरूचं रूप घेतलेला तो अनगडशहा, परंतु त्याचा कटोरा भरून त्याला कोणीच काही धान्य देईना, कोणीच पीठ देईना. तो कटोरा भरून बाजूला सांडायची गोष्ट बाजूला सोडा, परंतु तो कटोरा सपाट सुद्धा भरेना. हा जो अनगडशहा आहे हा मात्र खचला. अजून त्यानं त्याचा प्रयत्न सोडलेला नव्हता. तो नऊ नव्या घरी जायचा, मोठमोठ्या घरी जायचा, भिक्षा मागायचा, केविलवाना चेहरा करायचा, परंतु तो कटोरा भरून सांडोस्तोवर कोणी त्याला धान्य देईना, कोणी त्याला पीठ देईना. मंडळी, तो जो आहे तो पुढे पुण्याच्या परिसरामध्ये आला आणि पुण्याच्या परिसरामध्ये आल्यानंतर त्याला एक गोष्ट ऐकायला भेटली, ती म्हणजे संत तुकाराम महाराज. हे जे संत तुकाराम महाराज आहेत हे आयुष्यातला एकही क्षण त्या भगवंताच्या भक्तीशिवाय जाऊ देत नाहीत. सतत त्या पांडुरंगाच्या चरणावरती लीन असतात, सतत त्या पांडुरंगाचं नामस्मरण करत असतात. एवढंच काय, त्यानं त्या पांडुरंगालाच आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवलंय. असे अनेक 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 गोष्टी त्यानं संत तुकाराम महाराजांच्या बद्दलच्या ऐकल्या. त्याला वाटलं बघूयात एकदा संत तुकाराम महाराज कसे आहेत आणि कोण आहेत हे विद्वान, कोण आहेत हे एवढे त्या पांडुरंगाचे निश्चिम भक्त. बघा मंडळी, हा जो अनगडशहा आहे हा निघाला देहू या गावी आणि त्याच ठिकाणी गेला. हातामध्ये कटोरा होताच. इतकं काशीहून फिरत फिरत आलेला तो व्यक्ती होता, परंतु त्याचा कटोरा कधीच भरलेला नव्हता. तो या ठिकाणी आला आणि त्याला तर त्या महंतानं सांगितलेलं होतं की ज्या ठिकाणी तुझा तो कटोरा भरेल आणि कटोरा भरून सांडेल, इतकं धान्य किंवा इतकं पीठ मीठ तुला कोणी देईल तोच तुझा गुरु असेल. हा जो अनगडशहा आहे हा संत तुकाराम महाराजांच्या दारामध्ये आला. तुकाराम महाराजांचं ते झोपडीवाजा घर, त्या घराच्या बाहेर आला. मंडळी, तुकाराम महाराजांची जी मुलं आहेत किंवा शेजार पाजारची बरीचशी मुलं त्या ठिकाणी खेळत होती. तुकाराम महाराजांची एक मुलगी आहे भागीरथी नावाची. बघा मंडळी, त्या ठिकाणी तुकाराम महाराजांची पत्नी आणि मुलगी त्या ठिकाणी घरी होत्या. पत्नीनं वगैरे त्या अनगडशहांना पिण्यासाठी पाणी वगैरे दिले असेल आणि तेवढ्यातच मंडळी ती जी भागीरथी नावाची मुलगी आहे त्या मुलीला वाटलं की या बाहेर आलेल्या माणसाला आपण भिक्षा द्यायची, म्हणून ते पिठाच्या त्या ठिकाणी डब्यामध्ये गेली किंवा पीठ ज्या ठिकाणी त्यांनी साठवून ठेवलेलं होतं त्या भांड्यामध्ये गेली आणि तिनं हात घातला. तेवढ्यात आई घरामध्ये आली, विचारलं काय करतेस?
तेव्हा ती बोलली, ती भागीरथी नावाची मुलगी बोलली की बाहेर आलेल्या भिक्षेकरूला आज मी माझ्या हाताने मी पीठ देणार. ती बोलली, अगं काय सांडेल तुझ्या हातून. ती जी तुकाराम महाराजांची पत्नी आहे ही पुढे सरसावली आणि रागाने एक फटका तिच्या हातावरती मारला. हातातलं असणारं जे पीठ आहे ते परत त्या भांड्यामध्ये झटकायला लावलं आणि ती जी मुलगी आहे ती लगेच पळत बाहेर सुटली आणि पळत पळत बाहेर आली. तो जो अनगडशहा नावाचा मुस्लिम व्यक्ती हातामध्ये कटोरा घेऊन बाहेर थांबलेला होता, मोकळा कटोरा मंडळी, त्यानं दिलेलं जे काही लोकांनी धनधान्य आहे ते आपल्या झोळीमध्ये ओतून घेतलेलं होतं आणि कटोरा मोकळाच होता. ती जी तुकाराम महाराजांची मुलगी आहे ती मुलगी आई खवळल्यानंतर घरामधून धावत बाहेर आली पळत आणि हाताला लागलेलं ते जे पीठ आहे ते पीठ असं त्या कटोऱ्यामध्ये झटकलं आणि काय आश्चर्य मंडळी, त्या अनगडशहा बाबांचा जो जो कटोरा होता तो कटोरा अक्षरशः त्या मुलीनं जसं हाताला लागलेलं ते थोडंसं पीठ असं झटकलं, त्या क्षणी तो कटोरा भरू लागला. आणि एवढंच नाही, तो कटोरा फक्त भरलाच नाही तर फक्त हाताने झटकलेल्या त्या पिठामधून तो कटोरा भरून थोडासा खाली सांडला सुद्धा. बघा मंडळी, किती मोठी ताकद आहे संत तुकाराम महाराजांची. जर संत तुकाराम महाराजांच्या त्या भागीरथी नावाच्या मुलीनं बाहेर आलेल्या त्या अनगडशहा बाबांच्या त्या कटोऱ्यामध्ये हात नुसता तो पिठाचा झटकला तर त्या झटकलेल्या पिठामधून अक्षरशः तो कटोरा भरला आणि तो कटोरा सांडू लागला.
सूत्रधार तू विश्वाचा तुझे गूढ ज्ञान, कालगतीचे फिरवीची चक्र ते महान, मिळे अवघे तुझिया नामे देशी ऐसे दान,
बघा मंडळी, तो अनगडशहा बाबा आहे तो मात्र भारावून गेला. संत तुकाराम महाराज कधी येत आहेत त्याला आस लागली. मंडळी, थोड्याच वेळात त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज सुद्धा आले. संत तुकाराम महाराजांच्या चरणावरती त्यानं डोकं ठेवलं आणि मंडळी त्या महंतानं, त्या विद्वान कोणीतरी माणसानं त्याला सांगितलं होतं, ज्या ठिकाणी तुझा कटोरा भरेल तो तुझा गुरु असेल.
नाम तुझे घेता देवा होई समाधान, तुझ्या पदी लागू माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होय समाधान.
आणि यानुसार त्यानं संत तुकाराम महाराजांना गुरु मानलं. <clears throat> मंडळी, तो जो व्यक्ती आहे तो पुढे आध्यात्मिक मार्गाला लागला, वारकरी संप्रदायामध्ये राहिला, संत तुकाराम महाराजांच्या सोबत राहिला. मंडळी, संत तुकाराम महाराजांनी त्याला थोडीशी जमीन वगैरे जागा दिली आणि त्याच ठिकाणी त्या अनगडशहा बाबानं दर्गा बांधला. आणि आजही मंडळी त्या ठिकाणी अनगडशहा बाबांचे जे आपण त्याला कबर म्हणतो, मुस्लिमांमध्ये कबर असते, ती कबर त्या ठिकाणी आहे. आणि आज मंडळी बघा, शेकडो वर्ष निघून गेली, चारशे सव्वा चारशे वर्ष निघून गेली या गोष्टीला, परंतु आज सुद्धा त्या ठिकाणी <clears throat> त्यावेळी संत तुकाराम महाराजांनी त्या अनगडशहा बाबाला वचन दिलेलं होतं. जेव्हा तुकाराम महाराज वैकुंठाला गेले तेव्हा त्यांनी वचन दिलं होतं, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मी माझ्या शिष्याला म्हणजे अनगडशहा बाबांना तुम्हाला भेटायला येईल. आणि आजही ते वचन, ते शब्द संत तुकाराम महाराज पाळतायत. आज सुद्धा जेव्हा आषाढी वारीसाठी पंढरीच्या पांडुरंगाला संत तुकाराम महाराज भेटीसाठी जातात, संत तुकाराम महाराजांची पालखी देहूहून निघते, तेव्हा आज सुद्धा जवळच असणाऱ्या त्या अनगडशहा बाबांच्या त्या दर्ग्यामध्ये ती पालखी विसाव्याला ठेवली जाते. मंडळी, त्या ठिकाणी कीर्तन होतं, आरती होते आणि मगच ती पालखी तिथून पुढे उचलली जाते आणि पुढच्या <clears throat> मार्गाला ही पालखी लागते पंढरीच्या पांडुरंगाला भेटला भेटायला.
बघा मंडळी, मन भारावून टाकणारा आणि समतेचा संदेश देणारा एक फार मोठा एक चमत्कार घडला असं म्हणायला हरकत नाही. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो फुले, तो तेची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हे संत तुकाराम महाराजांनी सांगितलं. कुठली जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, काही बघितलं नाही, परंतु इतका मोठा साक्षात्कार त्या मुस्लिम व्यक्तीसोबत घडला की तो व्यक्ती पुढे पुढे तो व्यक्ती वारकरी संप्रदायामध्ये आला आणि संत तुकाराम महाराजांचा एक फार मोठा शिष्य बनला. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत मी तुम्हाला भेटायला येईल, हा शब्द तुकाराम महाराजांनी त्या आपल्या शिष्याला, त्या अनगडशहा बाबांना दिला आणि तो शब्द, ते वचन संत तुकाराम महाराज आजही पाळत आहेत. बघा मोठी काय मोठा हा अलौकिक साक्षात्कार, काय मोठा हा अलौकिक चमत्कार म्हणायचं मंडळी. तर भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता आपल्या सगळ्यांचा मी निरोप घेणार आहे. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.